नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. दिल्लीमध्ये एकनाथी भारुड झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांची स्तुती केल्यानंतर जे एकनाथी भारुड दिल्लीमध्ये झालं त्याचे पडसाद राज्यातील मुंबईमध्ये उमटले आणि संजय राऊत यांनी शरद पवार यांच्यावर टीका करत गोंधळ केल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे या एका घटनेवरून जे पवारांनी एकनाथी भारुड दिल्लीमध्ये केलं त्याचे पडसाद राज्यामध्ये उमटल्याचे आपल्याला पाहावयास मिळालं. उद्धव सेनेला ते पडलेलं नाही. एकनाथ शिंदे यांचं एका पुरस्कारानिमित्त शरदचंद्र पवार यांनी स्तुती केली. राज्यामध्ये एकमेव असे मुख्यमंत्री झाले की ज्यांनी नगरविकास खातं एक चांगल्या पद्धतीने सांभाळलं. एक अशा प्रकारची स्तुती केल्यामुळे ते उद्धव सेनेचे संजय राऊत यांना पडलेला दिसत नाही, कारण त्यांनी एक पत्रकार परिषद घेत माध्यमाशी संवाद साधत आम्ही शरद पवार यांच्यासोबत आहोत, ते आमच्यासोबत असतानाही त्यांनी एका गद्दारांची, जे एकनाथ शिंदे यांना ते नेहमी गद्दार अशी उपाधी देतात, त्यांची स्तुती केली. हे आम्हाला अजिबात पटलेलं नाही आणि ती आमच्या पक्षाची भूमिका आहे असं जाहीर करत खासदार संजय राऊत यांनी पवारावर टीकेची झोड उमटली. त्यामुळे उद्धव सेना आणि शिंदे सेना यांच्यामधील जे भांडण आहे त्याचा पुन्हा एकदा या शरद पवार यांच्या स्तुतीसुमनामुळे एकनाथ शिंदे यांच्यावरती स्तुती शरद पवार यांनी केली त्याचे पडसाद आपल्याला गेल्या दोन दिवसामध्ये राज्यामध्ये पाहावयास मिळाले. एकनाथ शिंदे आणि शरद पवार हे यापूर्वीही अनेक कार्यक्रमात एकत्र आलेले आहेत आणि शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांना पुरस्कार देण्यात आला. त्यावेळी त्यांनी बोलताना हे जे वक्तव्य केलं, शरद एकनाथ शिंदे यांचं जी स्तुती केली ती उद्धव सेनेला पटलेली नाही. मात्र शरद पवार यांचा स्वभाव बघता ते सत्तेचं वारं कसं आहे, कोणत्या माणसाकडून आपल्याला काय काम काढून घेता येईल या दृष्टिकोनातून त्यांचं आतापर्यंतचं राजकारण राहिलेलं आहे. आणि ते कधीच कोणालाही नेहमी विरोधकाच्या भावनेतून न पाहता आपल्या पक्षाच्या दृष्टिकोने आपल्या आपल्या दृष्टीने कसं सोयीचं राजकारण करता येईल अशी एक भूमिका भूमिका त्यांची नेहमीच राहिलेली आहे. आणि यापूर्वी त्यांनी भाजपाला असो बिनविरोध पाठिंबा आपला जाहीर केलेला आहे. त्यामुळे ते केवळ उद्धव सेनेमुळे शिंदे सेनेशी किंवा एकनाथ शिंदेशी जुळवून घेणार नाही असं अजिबात नाही. त्यांनी त्यांचा स्वतःचा पक्ष अजित पवार यांनी फोडलेला असतानाही, त्यांचा पुतण्या असतानाही त्यांनी अजित पवार यांचे यांच्याशी निवडणुकीनंतर अनेक वेळेस बंददार आड चर्चा केली. हे आपण शरद पवार यांचं जे जुळवून घेण्याचं राजकारण आहे ते आपण त्यांचं मुख्यमंत्री झाल्यापासून बघतोय. त्यांनी अनेक वेळेस काँग्रेसला सोबत घेतलं, काँग्रेससोबत पुन्हा सोडून आपले स्व स्वतःची पुलोदा आघाडी काढली, नंतर मुख्यमंत्री झाले, पुन्हा पुलोदा आघाडीचं विसर्जन करून पुन्हा काँग्रेसमध्ये ते सहभागी झाले, राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्यामुळे शरद पवार हे कळण्यासाठी माणसाला शर शंभर जन्म घ्यावे लागतात लागतील असं एक वक्तव्य संजय राऊत यांनी यापूर्वी आपल्या एका इंटरव्ह्यू दरम्यान केलेलं होतं. आता संजय राऊत यांचा शंभरावा जन्म झाला झाला असावा असं आपल्याला यावरून दिसतं, कारण त्यांनी शरद पवार हे कसे आहेत, ते कसं राजकीय आपलं धोरण बदलतात हे आता संजय राऊत यांच्या लक्षात आलं असावं. त्यामुळे त्यांनी नुकतीच शन शरद पवार यांच्यावर टीका करत आम्ही उद्धव सेनेला शरद पवारांनी जी एकनाथ शिंदे यांची स्तुती केली ती अजिबात आम्हाला पटलेली नाही आणि आमच्यासोबत असताना अशी एकनाथ शिंदे यांची स्तुती करणं हे योग्य नाही. हे महाराष्ट्रातील जे गद्दार आहेत, ज्यांनी पक्ष फोडले आणि भाजपासोबत गेले, असं असतानाही शरद पवार यांनी ही स्तुती करणं योग्य नाही असं त्यांनी आपल्या प्रसारमाध्यमाशी बोलताना स्पष्ट केलं. दुसरीकडे आपण राजकारणाचा एक भाग बघता आपण आपल्याला गेल्या महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून मुख्यमंत्री फ देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू आहे, त्यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे. पालकमंत्रीपदावर असो, मुख्यमंत्रीपदावर असो की काही योजना संदर्भात असो, त्यांनी अजितदादा यांना विश्वासात घेत सरकार चालू ठेवलं आहे. तर एकनाथ शिंदे यांना विश्वासात न घेता अनेक निर्णय घेतले, ते पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या धोरणामुळं पुन्हा ते त्यांना परत घ्यावं घ्यावे लागले. अशी नामुष्की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आल्याची आपल्याला गेल्या दोन महिन्यात पाहावयास मिळाली. हे सर्व सुरू असतानाच शरद पवार यांनाही राजकारणामध्ये एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसवर नाराज आहेत, त्याचा आपल्याला काही फायदा करून घेता येईल का, राजकीय फायदा उचलता येईल का, या दृष्टीने त्यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला, त्यांची स्तुती केली, असं आपल्याला एकंदरीत राजकीय जाणकारांचं मत आहे. मात्र ते उद्धव सेनेला पटलं नाही. उद्धव सेनेला आणखीन शरद पवार कळले की नाही यावरही प्रश्नचिन्ह निर्माण होतं. हे सर्व सुरू असताना एकनाथ शिंदे आणि शरद पवार एकत्र आले असताना या संदर्भात प्रतिक्रिया शरद पवारांना विचारली, उद्धव सेनेची टीका तुमच्यावर झाली, त्यावर त्यांनी केवळ एक स्मित हास्य करत यावर उत्तर देणं टाळलं. त्यामुळं एकनाथ शिंदे यांचा सत्कार करणं, त्यांची स्तुती करणं हे शरद पवार यांच्यासाठी एक एक क्षुल्लक गोष्ट होती, एक चालता बोलताचं एक राजकारण होतं असं म्हणता येईल. त्यांनी या बाबीला जास्त महत्त्व दिलं नाही. मात्र उद्धव सेनेने हे जास्त मनावर घेतलं. नुकतंच आदित्य ठाक आदित्य ठाकरे ही दिल्लीला जाऊन प्रसारमाध्यमाशी संवाद साधला आणि ते त्यांच्या खासदारांच्याही गाठी भेटी घेत आहेत. ते आता शरद पवार यांना भेटणार का या संदर्भात उत्सुकता आहे आणि शरद पवार यांच्याशी भेट घेतल्यानंतर कोणत्या राजकीय विषयावर चर्चा होती हे आपल्याला लवकर समजेलच. मात्र हे जे सध्याचं महाराष्ट्राचं राजकारण सुरू आहे त्यामध्ये काही राजकीय भूकंप होण्याचे संकेत आहेत का हे येणाऱ्या काळात दिसूनच येईल. मात्र भाजपाकडे बहुमत बघता आणि शरद पवारही एकनाथ शिंदेसोबत जोडले गेलेले असताना हे सध्या तरी शक्य नाही असं दिसतंय. मात्र एकनाथ शिंदे काय निर्णय घेत आहेत ते जरी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस सोबत असल्याचे दाखवतात, आमची घट्ट मैत्री आहे, आम माझ्याबरोबर मी मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस यांनी मला सहकार्य केलं, आम्हाला सहकार्य केलं, आमच्या पक्षाला सहकार्य केलं आणि आताही येत्या पाच वर्षा वर्षासाठी आमचा त्यांना भक्कम पाठिंबा राहील असंही ते वारंवार सांगत असले तरी एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज आहेत. अनेक वेळेस त्यांनी गावी जाऊन नाराजी आपली व्यक्त केली. उद्धव ठाकरे यांनीही त्यांच्यावर रुसूबाई रुसू आणि गावाला जाऊन बसू असंही टीका केलेली आहे. त्यामुळे हे सर्व राजकीय हालचाली सुरू असतानाच राजकीय भूकंपाची शक्यता सध्याही नसली तरी एकनाथ शिंदे आणि अजित पवार, शरद पवार हे काय राजकीय गेम करतील हेही सध्या तरी आपल्याला सांगता येत नाही. येणाऱ्या काळात या संदर्भात काय राजकीय घडामोडी घडतात यावर महाराष्ट्राचं आपलं लक्ष आहेच. तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. जे एकनाथी भारुड शरद पवार यांनी दिल्लीत गा गायलं त्याचे पडसाद महाराष्ट्रात उमटले आणि जो गल्लीत गोंधळ झालाय, संजय राऊत यांनी शरद पवार यांच्यावर टीका करत उद्धव सेनेने जे नाराजी व्यक्त केली त्यामुळे एक प्रकारचा गोंधळ राज्यामध्ये झाला हे आपल्याला दिसून येतं. येणाऱ्या काळात शरद पवार आणि उद्धव सेना, उद्धव ठाकरे यांचं कसं संबंध असणार आहेत हे आपण पाहू पाहूतच, पण तुम्ही तुमची ही प्रतिक्रिया नक्की कळवा या संदर्भात आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. थांबतो.